सर्वांना नमस्कार. आज खारवेल हे पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत डी एन शानभाग आणि अनुवादन केले प्राध्यापक भा ल शहापूरकर. पुस्तक वाचनाला सुरुवात करतीये. खारवेल सुमारे दोन हजार वर्षापूर्वी होऊन गेलेला एक प्रातस्मरणीय थोर नृपती. राज्य अतिशय संकटात असताना तो सिंहासनारूढ झाला आणि अल्पकाळातच आपल्या प्रजेच्या मनात त्याने आत्मविश्वास व स्वाभिमान निर्माण केला. शेजारच्या राज्याशी अनेक वर्ष त्याचे वैमनस्य होते, परंतु जेव्हा एका परकीयाने त्या राज्यावर आक्रमण केले तेव्हा आपसातील वैर विसरून खारवेलने शेजाऱ्याला मदत केली व त्या परकीय सेनेशी हातमिळवणी न करता वयम पंचाधिकशत या तत्वाचा पुनश्च परिचय दिला. खारवेल फार फार वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ दोन हजार तीनशे वर्षापूर्वीची गोष्ट. कलिंग आणि मगध ही दोन प्रबल राज्ये होती. ही शेजारी असणारी राज्ये सुमारे एक शतकापासून सतत आपसात लढत होती. लढ्यात एकदा कलिंगाचा पराभव झाल्याने ते राज्य मगधाला धडा शिकविण्यासाठी योग्य संधीची वाट पाहत होते. अशा स्थितीत त्यांच्या लढ्याला पुन्हा एकदा सुरुवात झाली. याच वेळी कलिंग राजाच्या कानावर मन अस्वस्थ करणारी एक बातमी आली. परकीय ग्रीक राजा हिंदुस्थानात आला असून त्याची सेना मगध देशाकडे कूच करीत आहे, अशी ती बातमी होती. पूर्वी मगध देशाचे राजाने कलिंगचा दारुण पराभव व अपमान केला होता. त्यामुळे नवीन राजाला मगधाचा पराभव करू द्या, म्हणजे बदला घेण्याची माझी इच्छा पूर्ण होईल, असा विचार कलिंग राजाने केला असता किंवा या आक्रमणाचे त्याने स्वागत केले असते तरी ते स्वाभाविक ठरले असते. शंभर वर्षापूर्वी याच मगधांनी आमचा पराभव केला, आता त्याची फळे त्यांना भे भोगू द्या, असाही विचार त्याला करता आला असता. परंतु मगधावर आक्रमण करणारा हा राजा परकीय आहे व तो लूटमार करण्यासाठी आला आहे. तो जितका मगधांचा शत्रू आहे तितकाच तो माझाही शत्रू आहे, असा उदात्त विचार कलिंग राजाने त्यावेळी केला. शंभर वर्षे जी राज्ये एकमेकांशी लढली त्यांनी संकटकाळी परस्परांशी मैत्री केली आणि लुटालूट करण्यासाठी आलेल्या परकीयाला त्यांनी देशाबाहेर पिटाळून लावले. दोन हजार तीनशे वर्षांपूर्वी कलिंग राजाने दाखविलेला हा शहाणपणा व दूरदृष्टी भारतात पुढे होऊन गेलेल्या राजांनीही दाखविली असती. मुसलमानांनी व इंग्रजांनी केलेल्या आक्रमणाच्या वेळी आपापसातील मतभेद जर त्यांनी संपुष्टात आणले असते, आपण सारे एकाच भारतमातेचे पुत्र आहोत असे समजून खांद्याला खांदा लावून जर त्यांनी लढा दिला असता तर भारताला गुलामगिरीत खितपत पडून राहण्याची पाळी आली नसती.
त्या काळी एवढ्या दूरदृष्टीने व शहाणपणाने वागणारा हा राजा होता खारवेल. आपसातील युद्धे. हिंदुस्थानच्या इतिहासात त्या काळी अंग, मगध, कलिंग, सातवाहन, चोल, पांड्य, उत्तरापथ अशी अनेक स्वतंत्र राज्ये होती. अधिक सामर्थ्यशाली असेल तो राजा इतर राज्यांवर आक्रमण करी व त्यांचा अधिपती होई. जेव्हा दुसरा राजा बलवान होई तेव्हा तो पहिल्यावर पुन्हा विजय मिळवी. जे राज्य दुर्बल असेल त्यावर वारंवार आक्रमण होत होत असे. त्या काळी मगध राज्यावर नंदवंशाचे राज्य होते. नंदराजे अतिशय सामर्थ्यशाली होते. मगध राज्याच्या दक्षिणेकडील कलिंग राज्यावर त्यांनी आक्रमण करून त्याचा पराभव केला. कलिंग राजाने मगध राजाला मोठा नजराणा व खंडणी दिली, परंतु मगध राजाचे समाधान झाले नाही. कलिंग राज्यात त्यावेळी शीतलनाथ जिनाची एक मूर्ती होती. कलिंगवासी तिला अतिशय पवित्र मानीत. जैन या मूर्तीची पूजा करीत. मगधांनी राजधानीवर आक्रमण करून ही पवित्र मूर्ती पळवून नेली. त्यामुळे कलिंगवासियांच्या भावना दुखावल्या. त्यांना हा फार मोठा अपमान वाटला. पण ते काय करू शकत होते? दुर्बल व असहाय्य लोकांनी अपमान गिळून चुप बसावे लागते. सम्राट अशोक. त्यानंतर मगध देशात बरेच बदल झाले. नंदवंशाचा शेवट झाला. चंद्रगुप्ताचे राज्य सुरू झाले. कलिंग पुन्हा स्वतंत्र झाला. मगध राज्याला आपली शक्ती दाखविण्याची कोणतीही संधी या काळात कलिंगाने सोडली नाही. चंद्रगुप्ताचा मुलगा बिंदुसार वडिलांच्या निंदा निधनानंतर राजा झाला. बिंदुसाराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा अशोक सिंहासनावर बसला. हाच पुढे सम्राट अशोक, महान अशोक म्हणून प्रसिद्ध झाला व इतिहासात त्याने फार मोठे मानाचे स्थान प्राप्त केले. एका विशाल साम्राज्याचा राजा म्हणूनच अशोक सिंहासनावर आलेला होता. तरीही दक्षिणेकडील कलिंग राज्य अजून स्वतंत्रच होते. अशोकाला ही गोष्ट सहन झाली नाही. गादीवर येऊन त्याला आठ वर्ष झाली होती. आता कलिंगावर आक्रमण करण्याचे त्याने ठरविले. कलिंग राजाला नेहमीकरता अपंग करण्याचा त्याचा निश्चय होता. मगधाच्या तुलनेने कलिंग राज्य लहान होते, पण कलिंगवासी जन अतिशय स्वातंत्र्यप्रिय व आत्मसन्मानाला जपणारे होते. निर्भयपणे ते स्वातंत्र्यासाठी लढले, पण अशोकाच्या प्रचंड सेनेसमोर त्यांचा टिकाव लागला नाही. त्यांना अशोकाचे मांडलिक व्हावे लागले. एका शिलालेखात या युद्धाचे वर्णन असे केले आहे. देवानामप्रिय, देवांचा आवडता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सम्राट अशोकाने गादीवर आल्यानंतर आठ वर्षांनी कलिंग राज्य जिंकले. या युद्धात एक लाख पन्नास हजार माणसे त्याने कैद केली. एक लाख माणसे त्यात ठार झाली व जखमी झालेल्या माणसांची तर मोजदादही अशक्य होती. अशोकाने स्वतः आपल्या डोळ्यांनी या युद्धाची भयानकता पाहिली. युद्धामुळे झालेली मनुष्यहानी, विनाश व यातना तो सहन करू शकला नाही. सर्वत्र रक्ताचे पाट वाहत होते.
रणभूमीवर माणसांच्या व जनावरांच्या प्रेतांचा खच पडला होता. जखमी झालेल्या व मृत्युपंथाला लागलेल्या सैनिकांच्या करुण किंकाळ्या हृदयाला घरे पाडीत होत्या. हे सर्व पाहून त्याचे अंतःकरण विरघळले. आपण पुन्हा लढायचे नाही असा निश्चय करून अहिंसेवर भर देणाऱ्या बौद्ध मताचा त्याने स्वीकार केला. परंतु या युद्धात कलिंग मात्र आपले स्वातंत्र्य गमावून बसले होते. पुन्हा स्वातंत्र्य. सम्राट अशोकाच्या मृत्यूनंतर त्याच्या राज्यात अराजक निर्माण झाले. त्याची मुले व नातू आपापसात भांडू लागली. हळूहळू मगध देशाची शक्ती व दरारा कमी होऊ लागला. अशोकाने निरनिराळ्या ठिकाणी सरदारांची नेमणूक केली होती. राजाच्या क्षीण झालेल्या शक्तीचा फायदा घेऊन या सरदारांनी आपण स्वतंत्र आहोत अशी घोषणा केली. प्रत्येकाने आपले एक लहानसे राज्य प्रस्थापित केले. कलिंग जिंकल्यानंतर अशोकाने त्या ठिकाणी चेदीच्या सरदाराला प्रशासक म्हणून नेमले होते. त्यानेही आपण स्वतंत्र आहोत अशी घोषणा केली. चेदीला महामेधवाहन नावाचा मुलगा होता. वडिलांच्या मृत्यूनंतर महामेधवाहन हा गादीवर आला. याच्याच कारकिर्दीत कलिंगवासीयांना अतिशय कष्ट सहन करावे लागले. हे कष्ट राज्याच्या भ्रष्ट प्रशासनामुळे नव्हे तर निसर्गाच्या प्रकोपामुळे त्यांना सहन करावे लागले. प्रचंड वादळामुळे फार मोठी प्राणहानी व इतर नुकसान झाले. घरे जमीनदोस्त झाली. किल्ल्याच्या भिंती कोसळून पडल्या. मुख्य प्रवेशद्वार कोसळले. तलावामधील पाणी वस्त्यांमध्ये शिरले. शहरांना पाणीपुरवठा करणाऱ्या कालव्यांना अनेक ठिकाणी भगदाडे पडली. सर्व लोकात घबराट उत्पन्न झाली. या संकटावर कशी मात करता येईल ही एक चिंता प्रत्येकाच्या मनात होती. दक्षिणेकडील द्रविड राज्यांनी मगध सामर्थ्यवान होते तेव्हा मगधापासून आपले संरक्षण करण्यासाठी कलिंगांशी मैत्री केली होती. परंतु आता तेच कलिंगवासीयांना त्रास देऊ लागले. कलिंगजनांची फारच केविलवाणी स्थिती झाली. त्यांच्या दुःखाचा पेला काठोकाठ भरला. हे कष्ट आणि हा अपमान याऐवजी त्यांनी मृत्यू स्वीकारला तरी त्यात मुळीच आश्चर्य नव्हते. आशा किरण. इसवी सन पूर्व दोनशे नऊ नवव्या वर्षातील गोष्ट. महामेधवाहन राजाला एका शुभमुहूर्तावर पुत्र झाला. ही बातमी राजधानीत सर्वदूर पसरली. या वृत्ताने लोकांना दिलासा मिळाला. राजमहालात जन्मलेल्या मुलाची प्रख्यात ज्योतिषाकडून जन्मकुंडली मांडली. त्यांना अतिशय आनंद झाला. ते म्हणाले, हा मुलगा आपल्या वंशाला कीर्ती मिळवून देईल. राजा वसू या आपल्या पूर्वजाप्रमाणे तो मोठा प्रसिद्ध, न्यायी, शूर व धार्मिक होईल आणि आपल्या पराक्रमाने तो या राज्याचा विस्तार करेल. कलिंग राज्याला आता लवकरच चांगले दिवस येतील. प्रजा आनंदित झाली. राजा चिरायू होवो अशी सर्वांनी प्रार्थना केली. गुणी राजपुत्र. राजपुत्राचे नाव खारवेल ठेवण्यात आले. त्याचा वर्ण तेजस्वी आणि तांबूस होता. शरीर सुदृढ व धष्टपुष्ट होते. व्यक्तिमत्व लोभस होते. लहानपणीच त्याने सर्व खेळात कौशल्य दाखवून आपली असामान्य योग्यता सिद्ध केली. प्रत्येकजण त्याच्या गुणांची व योग्यतेची प्रशंसा करी. त्याची कीर्ती सर्व राज्यभर पसरली. राजपुत्राचे शैलीदार खेळ पाहून महामेधवाहन राजाला अतिशय आनंद होत असे.
कलिंग देशाने पुन्हा स्वातंत्र्य मिळविले असले तरी राजा पूर्ण प्रसन्न नव्हता. कारण लोकांचे जीवन सुधारण्यासाठी तो अजून तो काहीच करू शकला नव्हता. वादळाने प्रचंड हानी झालेली होती. अशोकाने केलेल्या दारुण पराभवामुळे लोकांचे धैर्य व विश्वास खचला होता. ते निर्जीव दिसत. शत्रूंना तोंड देण्यास हवे असलेले मनोधैर्य व आत्मविश्वास अजून त्यांच्यात आला नव्हता. प्रजेची दयनीय व केविलवाणी अवस्था पाहून राजाही दुःखी व निराश झालेला होता. त्यामुळे या तेजस्वी मुलाचा जन्म हे एक ईश्वरी वरदान आहे असे त्याला वाटले. हा मुलगा लोकांना त्यांच्या दैन्यातून वर काढील व त्यांचे वैभव पुन्हा मिळवून देईल असा त्यांना विश्वास होता. भविष्यकाळातील जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी त्याला शिक्षण द्यावे असे राजाला वाटले. राजकुमाराला राज्यशासन, अर्थव्यवस्था व इतर गोष्टी शिकविण्यासाठी राजाने प्रख्यात विद्वानांची नेमणूक केली. निरनिराळ्या शस्त्रांचा त्याला अभ्यास करता यावा म्हणून निष्णात शिक्षकही नेमले. खारवेल जसजसा मोठा होऊ लागला तसतसा त्याने विविध शस्त्रविद्यांचा अभ्यास केला. त्यांचा छंद त्याला लागला व त्यातच तो रमू लागला. उत्तम शरीरयष्टी, शस्त्रास्त्रात पारंगतता व अंगी चपळता असल्याने लवकरच एक शूर योद्धा म्हणून तो ओळखला जाऊ लागला. आपल्या देखरेखीखाली निपुण झालेल्या या राजपुत्राला पाहून शिक्षकांना सुद्धा अभिमान व समाधान वाटले. खारवेल जसा जसा वयात आला व तरुण दिसू लागला तसतसे प्रजाजनांचे चेहरे प्रफुल्लित दिसू लागले. त्याच्या मनात नवीन आशा निर्माण झाली. त्यांच्या सुयोग्य नेतृत्वाखाली देशाच्या प्रगतीसाठी काम करायचे असे त्यांनी ठरविले. एका शुद्ध मुहूर्तावर खारवेलच्या शिरावर मुकुट ठेवून त्याला युवराजपदाची दीक्षा देण्यात आली. त्याने राज्यशासनाकडे लक्ष देण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्याचे वय अवघे पंधरा किंवा सोळा वर्षांचे होते. जवळजवळ नऊ वर्षे युवराजपदी राहून वडिलांना त्याने राज्यकारभारात मदत केली. महामेघवाहन राजाच्या निधनानंतर तो सिंहासनावर आरूढ झाला. महाराजा खारवेल. सिंहासनावर आल्यानंतर या तरुण राजाला अनेक काम पार कामे पार पाडावयाची होती. वादळाने किल्ला जमीनदोस्त झाला होता, तो पुन्हा बांधावयाचा होता. प्रजेत धैर्य आणि विश्वासाची भावना उत्पन्न करावयाची होती. आपला वचक निर्माण व्हावा म्हणून सामर्थ्यशाली सेनेचे गठन करायचे होते. मगधांनी नेलेली शीतलनाथ जिनाची पवित्र मूर्ती कोणतीही किंमत देऊन परत आणावयाची होती. हा त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता. राजा व प्रजाजन जैन होते. त्यांचा पं जैन पंथ दुर्बल झाला होता. तो पुन्हा शक्तिशाली करण्याची त्यांची इच्छा होती. नवीन युगाकडे. आपल्या कारकिर्दीतील पहिल्याच वर्षी किल्ल्याच्या पुनर्बांधणीचे कार्य त्याने हाती घेतले. आपली राजधानी शक्तिशाली, भरभराटीला आलेली, सुंदर, आकर्षक असावी अशी त्याची प्रबळ आकांक्षा होती.
राजा झाल्यावर हे ध्येय काही महिन्यातच त्याने साध्य करून घेतले. त्याच्यासमोर कामाचा प्रचंड व्याप होता. वादळांनी पडलेली शहरातील अनेक घरे बांधावयाची होती. तलाव व विहिरीची दुरुस्ती करायची होती. तसेच मैदाने व बागा यात पुन्हा रमणीयता निर्माण करायची होती. ही सर्व कामे अतिशय कठीण होती व त्यासाठी खर्चही पुष्कळ येणार होता. अनेक वर्षापासून हीनदीन झालेल्या प्रजेसाठी एक दोन नव्हेत तर अनेक गोष्टी त्याला करायच्या होत्या. निसर्ग व शत्रू यांनी पिडलेल्या प्रजेला सावरायचे होते. त्याने निर्धाराने हे पुनर्निर्माण आरंभिले. त्यात अतोनात धन खर्च झाले. किल्ला पक्का झाला. तलाव व सरोवरे भरली. हिरवे गवत व रंगीबेरंगी फळे फुले यांनी बागबगीचे, उद्याने टवटवीत व आकर्षक दिसू लागली. या सुधारणांसाठी खारवेलने अमाप खर्च केला तरी प्रजेकडून मात्र एक पैसाही घेतला नाही. प्रजेवर कर लावून हा पैसा त्याने उभारला असता तरी त्याचे चुकले नसते. प्रजेने सुद्धा कुरबुर केली नसती. पण कोणताही कर न लादता त्याने ही कामे खजिन्यातील पैशातून केली. या गोष्टीचे प्रजेला किती कौतुक वाटले असेल व तिला किती आनंद झाला असेल हे आपण केवळ कल्पनेनेच जाणू शकतो. गादीवर आल्यापासून केवळ एक वर्षाच्या आत खारवेलने आपल्या प्रजेची अंतःकरणे काबीज केली. कारकिर्दीतील दुसऱ्या वर्षी राज्यविस्तार करण्याचा व सीमेपलीकडील राज्यांना आपल्या शक्तीचा परिचय घडविण्याचा त्याने विचार केला. कलिंग राज्याच्या पश्चिमेकडे शातकर्णी नावाचा राजा होता. एक पराक्रमी योद्धा म्हणून त्याने नाव कमावले होते. त्याचा राज्यविस्तार कलिंग राज्याच्या पूर्वेकडील सीमेपर्यंत झाला होता. इतरांवर आपल्या शक्तीची छाप पडावी म्हणून खारवेलने आपली सेना शातकर्णी राजाविरुद्ध लढावयास पाठविली. ती सेना कृष्णावेणी वैनगंगा नदीच्या किनाऱ्यावर येऊन पोहोचली. मुशी व कृष्णा यांच्या संगमावर असलेल्या ऋषिकनगरावर तिने हल्ला चढविला व ते शहर जिंकले. या हल्ल्यामुळे खारवेलचे केवळ नावच झाले असे नाही तर त्याला भरपूर संपत्तीसुद्धा मिळाली. युद्धावरून परत आल्यानंतर हा विजय त्याने मोठ्या धडाक्याने साजरा केला. विजयामुळे कलिंगवासियांना अतोनात आनंद झाला होता. कुस्ती, नाटक, संगीत आणि नृत्य याद्वारे लोकांनी आपला आनंद व्यक्त केला. हा विजयोत्सव वर्षभर चालू होता. इतके वर्ष लोकांच्या नशिबी दुःखच होते. त्यामुळे ते दीन व भिन्न झाले होते. ते स्वतःवरचा विश्वास गमावून बसले होते. पराजयाच्या शरमेने त्यांची मान खाली झुकली होती. त्यांच्यात त्राण उरले नव्हते. आता त्यांच्यात नवे धैर्य निर्माण झाले. आपण कोणापेक्षाही कमी नाही. प्रसिद्ध शातकर्णीचा आपण पराभव केला असा विचार ते करू लागले. त्यांना आपल्या पराक्रमाचा अभिमान वाटू लागला व तो सार्थ होता. कारण शातकर्णी हा काही सामान्य राजा नव्हता. एक महान योद्धा म्हणून कलिंगजन आता ताठमानेने व प्रतिष्ठेचे जीवन जगू लागले होते. अनेक लोक आपणहून सेनेत भरती झाले. खारवेलचे सैनिक होण्यात व त्यांच्यासाठी प्राण वेचण्यात ते गौरव मानित होते. धन्यवाद.